आपण समजून घेऊया. इयत्ता 6वी, मराठी बालभारती, घटक काळ. मित्रांनो, काळाचे मुख्य प्रकार तीन. पहिला वर्तमान काळ, दुसरा भूतकाळ आणि तिसरा भविष्यकाळ. वर्तमान काळाचे चार उपप्रकार पडतात. आपण एक एक समजून घेऊया. पहिला आहे साधा वर्तमान काळ. उदाहरणार्थ, रमाकांत गाणे ऐकतो. दुसरे उदाहरण, पक्षी किलबिल करतात. दुसरा उपप्रकार आहे अपूर्ण वर्तमान काळ. यामध्ये क्रिया अपूर्ण असतात. उदाहरणार्थ, पूनम अभ्यास करत आहे. दुसरं उदाहरण, मुले क्रीडांगणावर खेळत आहेत. तिसरा उपप्रकार पूर्ण वर्तमान काळ. उदाहरणार्थ, माझ्या ताईने गाणे गायले आहे. सूर्य पश्चिमेला मावळला आहे. यामध्ये वर्तमान काळातील क्रिया पूर्ण झालेल्या असतात. आता आहे चौथा उपप्रकार रीती वर्तमान काळ. उदाहरणार्थ 1, संध्या गीत गात असते. दुसरा आहे आई उत्तम पदार्थ बनवत असते. यामध्ये वर्तमान काळात घडणाऱ्या घटनांची एक रीती असते, चालू असतात. आता वर्तमान काळाप्रमाणेच भूतकाळाचे सुद्धा चार उपप्रकार पडतात. आपण ते समजून घेऊयात. यामध्ये पहिला उपप्रकार आहे साधा भूतकाळ. पहिला उपप्रकार आहे साधा भूतकाळ. यामध्ये क्रिया होऊन गेलेली असते. उदाहरणार्थ 1, सकाळी मुलांनी प्रार्थना म्हटली. दुसरा आहे केवढा मुसळधार पाऊस पडला काल. या दोन्ही वाक्यांमध्ये जर आपण पाहिलं तर लक्षात येतं की क्रिया होऊन गेलेल्या आहेत. प्रार्थना म्हणून झाली आहे आणि मुसळधार पाऊस पडून गेला आहे, म्हणून त्याला म्हणायचं साधा भूतकाळ. आता आपण दुसरा उपप्रकार पाहू भूतकाळाचा. तो आहे अपूर्ण भूतकाळ. भूतकाळामध्ये क्रिया अपूर्ण असतात हे दाखवण्यासाठी हा काळ वापरतात. पहिलं उदाहरण आहे शंतनू क्रिकेट खेळत होता.
दुसरं उदाहरण आहे, मीना ग्रंथालयात पुस्तक वाचत होती. म्हणजे घटना भूतकाळातीलच आहेत, परंतु त्यावेळेस सुद्धा त्या घटना ह्या अपूर्ण होत्या, म्हणून त्यांना म्हणायचं अपूर्ण भूतकाळ. तिसरा उपप्रकार आहे पूर्ण भूतकाळ. यामध्ये भूतकाळातील क्रिया पूर्ण झालेल्या असतात. उदाहरणार्थ 1, गिर्यारोहकाने कडा सर केला होता. क्रिया होऊन गेली होती. दुसरा आहे, आमच्या वर्गाने क्रिकेटचा सामना जिंकला होता. दोन्ही वाक्यांमध्ये जर आपण पाहिलं क्रियापदाकडे तर या भूतकाळामध्ये पूर्ण झालेल्या क्रिया आहेत, म्हणून याला म्हणायचं पूर्ण भूतकाळ. चौथा उपप्रकार आहे रीती भूतकाळ. उदाहरणार्थ 1, उन्हाळ्यात ऊसतोडणी सुरू होत असे. ही भूतकाळात क्रिया व्हायची, त्याला म्हटलेलं आहे रीती भूतकाळ. आणि दुसरं उदाहरण आहे, चंदू सनई वाजवत असे. यामध्ये दोन्ही वाक्यांचं जर निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येतं की या भूतकाळामध्ये चालत आलेल्या क्रिया आहेत त्या, वाजवत असे, होत असे अशा. त्यानंतर आपण वर्तमान काळ व भूतकाळाप्रमाणेच भविष्यकाळाचेही 4 उपप्रकार पडतात. आता आपण भविष्यकाळाचे 4 उपप्रकार व त्यांची उदाहरणे पाहणार आहोत. पहा, यामध्ये भविष्यकाळामध्ये सुद्धा उपप्रकार आहेत आणि पहिला उपप्रकार आहे साधा भविष्यकाळ. या ठिकाणी आपल्याला दिसतंय स्लाइडवर साधा भविष्यकाळ. उदाहरणार्थ मी खूप शिक्षण घेणार. दुसरा आहे नंदिनी सायकल चालवणार. यात साधारणपणे भविष्यात घडणाऱ्या घटनांची माहिती दिलेली असते, म्हणून याला म्हणायचं साधा भविष्यकाळ. त्यानंतर आपल्याला भविष्यकाळाचा दुसरा उपप्रकार पाहायचा आहे, तो आहे अपूर्ण भविष्यकाळ. उदाहरणार्थ तो निबंध लिहित असेल.
दुसरं उदाहरण आहे, गाडी प्लॅटफॉर्मवर येत असेल. म्हणजे भविष्यामध्ये जेव्हा एखादी घटना होत असते, ती होणारी अपूर्णता दाखवलेली असते, त्याला म्हणायचं अपूर्ण भविष्यकाळ. जसं की निबंध लिहित असेल, म्हणजे लिहिण्याची क्रिया चालू असेल, परंतु ती कधी? भविष्यात. ठीक आहे. त्यानंतर तिसरा उपप्रकार आहे पूर्ण भविष्यकाळ. उदाहरणार्थ 1, वैमानिकाने विमान चालवले असेल. दुसरं उदाहरण आहे, प्रकाशला बक्षीस मिळालेले असेल. दोन्ही वाक्यांमध्ये जर आपण पाहिलं तर भविष्यामध्ये क्रिया पूर्ण झालेल्या आहेत, म्हणून त्याला म्हटलेलं आहे पूर्ण भविष्यकाळ. विमान चालवले असेल आणि बक्षीस मिळालेले असेल, म्हणजे या क्रिया पूर्ण झालेल्या आहेत भविष्यामध्ये. त्यानंतर चौथा उपप्रकार आहे रीती भविष्यकाळ. उदाहरणार्थ पहिलं उदाहरण आहे पहा, सुरेश नेहमी गाणे म्हणत राहील. म्हणजे भविष्यामध्ये क्रिया चालू राहील हे सुचवायचं असेल तर रीती भविष्यकाळ वापरायचा. आणि दुसरं उदाहरण आहे, साहिल कविता रचत राहील. भविष्यामध्ये या क्रिया चालू राहणार आहेत हे दर्शवण्यासाठी रीती भविष्यकाळाचा वापर करतात. धन्यवाद मित्रांनो. जर आपणा सर्वांना हे चॅनल आवडले असेल तर आपण निश्चितपणे हे चॅनल सबस्क्राईब करावे ही सर्वांना नम्र विनंती.